देऊ भारी घेऊ भरारी, राष्ट्रवादी लय भारी, राष्ट्रवादी लय भारी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या स्वप्नाताई गावडे गायकवाड यांनी प्रभाग क्रमांक 98 मधून नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत विजय मिळवला असून त्यांनी भाजपाच्या ॲडव्होकेट मंगल घरत यांचा सुमारे 502 मतांनी पराभव केला असून राष्ट्रवादीच्या विकासाचा झेंडा या प्रभागावर फडकविला आहे.
प्रभाग क्रमांक 98 मध्ये माननीय श्री गणेश नाईक साहेब तसेच माझे वडील माननीय श्री अशोक गावडे साहेब, माजी नगरसेविका निर्मलताई गावडे या दोघांनी गेले 10 वर्ष या प्रभागाचा अतिशय चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे आणि त्यांच्या कामाचं फळ हे कदाचित आज मला मिळालं. <laughs> त्याबद्दल मी सर्व जनतेचे, प्रभागातील सर्व नागरिक, माता पिता भगिनी यांचे सर्वप्रथम आभार मानते आणि त्यांना नम्रपणे विनंती करते. Thank you.
स्वप्नाताई गावडे यांच्या विजयामुळे प्रभागातील राष्ट्रवादीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण आहे. कॅमेरा पर्सन साई पवार सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, प्रभाग क्रमांक 98.